आजचा दिवस ना खूप धावपळीचा होता. लग्नाला पोहोचलो तोवर शेवटचे मंगलाष्टक पण सुरू होते. लग्नात फार वेळ थांबता आलं नाही. लोक निघत होते आणि माझे फॉलोअर्स पण भेटले, नातेवाईक भेटले. त्यांचे ना दोन शब्द कौतुकाचे ऐकून ना खूप भारी वाटलं. आणि तिथेच माझे सासरे पण भेटले, त्यांच्यावर थोड्याशा गप्पा मारल्या आणि लगेच जेवण करायला बसलो. तिथून थेट ना आम्ही निघालो अकोला तहसीलला. तिथे ना रेशन कार्डाचं काम होतं. ऑफिस म्हटलं का थोडंसं वाट बघावीच लागते. त्यात चिकूचा मूड ना खराब झाला आणि चिडचिड पण करू लागला. मग मुलं काय लगेच घरची आठवण येते. काम उरकून बाहेर आलो आणि लगेच थोडासा भाजीपाला घेतला. शेवटी ना संध्याकाळपर्यंत आम्ही संगमनेरला आलो. घरी आल्यावर ना आज तूप बनवायचं होतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना ही साय टाकून घेतली आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं. लोण्याचा गोळा तयार होतोय. मग लगेच काही कढईमध्ये पण काढून घेतलं. तर असंच ना जेवढी साय होती ना तेवढी सगळी मिक्सरला फिरून घेतली. लोण्याचा गोळा तयार करून घेतला आणि राहिलेलं पाणी ना दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. असं 4-5 पाण्यानं धुवून घेतलं, म्हणजे तुपाचा ना अजिबात आंबट वास येत नाही. गॅसवर कढई ठेवली आणि मंद आचेवर ना लोणी पण वितळून घेतलं. मस्त तूप पण तयार झालं आणि तुपाचा सुगंध ना सगळीकडे दरवळत होता, त्यामुळं ना सगळा थकवा एकदमच गायब झाला. चला मग पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.